पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अहमदाबाद विमान दुर्घटनेत बळी गेलेली एअर होस्टेस मैथिली पाटील ही पनवेल तालुक्यातील न्हावा गावातील आहे. मैथिलीचे संपूर्ण कुटुंब, नातेवाईक शोकसागरात बुडून गेले आहेत. मैथिली आपल्यातून कायमची निघून गेली आहे ही बाब स्वीकारण्यास ते अद्यापही तयार नाहीत. कुठेही असली तरी ती नक्कीच परत येईल या भाबड्या आशेवर मैथिलीच्या परत येण्याकडे ते डोळे लावून बसले आहेत. मैथिली पाटील ही न्हावा येथे आई वडील आणि दोन लहान भावंडासह राहत होती. सध्या मैथिलीचे कुटुंबीय मृतदेह ताब्यात मिळण्याच्या प्रतीक्षेत अहमदाबाद येथे आहेत. कुटुंबातील सदस्यांचे सांत्वन करण्यासाठी शुक्रवारी सकाळपासून आबालवृद्धांनी तिच्या घरी हजेरी लावली. मैथिली शांत, संयमी आणि मेहनती होती. तिला नृत्य, गायनाबरोबरच भजनाचीही आवड होती. सध्या मैथिलीचे कुटुंबीय मृतदेह ताब्यात मिळण्याच्या प्रतीक्षेत अहमदाबाद येथे आहेत. न्हावा गावातील पहिली वहिली एअर होस्टेस म्हणून मैथिली परिचित होती. तिने TS Rehman शाळेत शिक्षण घेतले. या दरम्यान एअर होस्टेस होण्याचे स्वप्न बाळगले. आर्थिक स्थिती बेताची असतानाही आई-वडिलांनी तिचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कंबर कसली. 12वीनंतर प्रतिकूल परिस्थितीत मैथिलीने एअर होस्टेसचा अभ्यासक्रम पूर्ण केला. 2 वर्षापासून ती एअर इंडियात एअर होस्टेस म्हणून कामावर रुजू झाली होती, अशी माहिती माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे यांनी दिली.